हॅलो, नमस्कार. मी डायटिशियन तेजश्री आणि आज माझ्यासोबत आजच्या लाईव्ह एपिसोडमध्ये आहे आपलीच नेहमीची हक्काची dietitian dietitian Neha Ghatekar. So hi Neha.
नमस्ते. Hi Tejashri.
आजचा आपला विषय आहे लाईव्हमध्ये तो म्हणजे उन्हाळ्यातील आहार कसा असावा. आता हा हे लाईव्ह सेशन घ्यायचं कारण असं की उन्हाळा खूप वाढत चाललेला आहे.
हं, हं.
येत्या दोन दिवसात परत हीट वेव्हही सांगितलेली आहे काही ठिकाणी.
हं. हं.
तर त्यावेळेस आपल्या आपलं स्वतःचं रक्षण, घरातील लोकांचं रक्षण कसं करावं, कारण अनेक त्रास उद्भवतात ह्या उन्हाळ्यामध्ये जर तुम्ही आवश्यक ती आहारातील काळजी घेतली नाही तर. तर बेसिकली आहार कसा असावा हे जर सांगायचं झालं तर तू काय सांगशील नेहा, काय टिप्स देशील?
हं. हो, अ, नक्कीच खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण हीट वेव्ह येणार आहे असंही आपण चर्चेत खूप चर्चा चालू आहे आणि आताही खूप जास्त हीट जाणवायला लागली आहे. म्हणजे इव्हन खूप लोक घरातनच काम करत असतात किंवा घरात असतात तरी सुद्धा ती हीट जाणवते. म्हणजे आपला समज असा असतो की जी लोक बाहेर उन्हात काम करतात किंवा बाहेर पडतात त्यांनीच काळजी घेतली पाहिजे, पण तसं नाहीये. कारण सध्या रिसेंटली आपण दवाखान्यात पण गेलो तर हीट स्ट्रोक किंवा डिहायड्रेशनचे खूप केसेस आपण दिसतात की ते काही खूप सिम्पल किंवा खूप असं साधं नाहीये, त्याला थोडं सिरियसली घेतलं पाहिजे. आणि डिहायड्रेशनचे परिणाम अतिशय वाईट होऊ शकतात जर जास्त लेवलला झालं असेल तर. खूप लोकांना हेडेक होतो आहे, ताप येतो आहे आणि उलटी किंवा जुलाब असे देखील, म्हणजे त्याच्याने देखील डिहायड्रेशन होतं. तर ह्याची काळजी घेतली पाहिजे. तर बेसिकली सगळ्या गोष्टी आपल्या डाएटमधनं आपण चांगल्या किंवा हायड्रेटिंग फूड्स पण असतात, तर त्याच्याकडे आपण जास्त लक्ष दिलं पाहिजे. पाणी तर प्यायचंच आहे आपल्याला, तर आपण बेसिकली नॉर्मली आपण तीन दोन ते तीन लिटर पाणी पित असतो नॉर्मली, पण आपल्याला आता उन्हाळ्यामध्ये कॉन्शियसली एक चार लिटर पर्यंत तरी पाणी प्यायचं आहे. पाणी आपल्याला नॉर्मल जात नसेल तर थोडंसं पाण्यामध्ये थोडेसे फ्लेवर्स ऍड करायचे, जसं तुम्ही दालचिनीचा तुकडा घाला किंवा तुम्ही धणे घाला किंवा काकडी घालतात, काही लोक संत्र घालतात, फ्रुट्सच्या फोडी वगैरे घाला, इन्फ्युज वॉटर आपण त्याला म्हणतो तसं घ्या, किंवा कुठलेही द्रव पदार्थ तुम्ही घेतले जसं ताक आहे किंवा कोकमचं सरबत आहे किंवा असे वेगळे वेगळे जे फ्लुइड्स आहे ते तुमच्या आहारामध्ये तुम्ही जास्तीत जास्त इन्क्लूड केले पाहिजे. नंतर काही फळं असतात बेसिकली आता उन्हाळ्यात तुम्हाला दिसतात, मेलन फॅमिली आपण म्हणतो, आपलं टरबूज आहे किंवा खरबूज आहे, तर ह्याच्यामध्ये देखील वॉटर कंटेंट चांगला असतो. तर हे तुम्ही तुमच्या मिड मॉर्निंग आहे किंवा स्नॅक्स संध्याकाळची वेळ असते तेव्हा हे एक वाटीभर बाऊल भरून तरी हे खाल्लं पाहिजे, म्हणजे सगळ्यांनीच घरामध्ये अगदी लहान मुलांपासून वृद्ध माणसांपर्यंत. तर दोन फ्रुट्स तरी घेतले पाहिजे. आणि काही भाज्या पण त्याच्यामध्ये ते भाज्यांमध्ये पण पाण्याचा हे पाण्याचा हे चांगला असतो.
जर ग्रीन लीफी व्हेजिटेबल्स आहे किंवा भाज्या पण आपल्या सॅलड्स आहे, हे आपल्या आहारात काकडी आहे, गाजर आहे, हे आपल्या आहारात जास्तीत जास्त आपण वापरायचं आहे. तर ह्याने देखील आपल्याला पाण्याचा एक अ, लेव्हल चांगली मेंटेन करायला आपल्याला मदत होते. आणि बेसिकली अ, कसं आहे की पाणी कमी झालंय, डिहायड्रेशन आहे, हे घरच्या घरी करण्याच्या खूप सोप्या अ, पद्धती आहे. तुम्ही तुमच्या स्किनला असं पिंच केलं तर तर ती स्किन जर परत जागेवर गेली तर आहे व्यवस्थित पाणी, जर ती तसंच राहिलं तर अ, डिहायड्रेशन आहे. आपल्याला बऱ्याचशा सिम्प्टम्स छोट्या-छोट्या आहेत त्यातनं कळतं किंवा तुमचं युरिन कलर आहे. युरिन कलर एक येलो टू डार्क येलो असेल तर समजून घ्यायचं की आपल्याला पाणी कमी पडतंय, तर पाण्याचा हे सोर्स कंटिन्यू चालू ठेवायचा आहे. आणि कधी-कधी साधं पाणी प्यायचा कंटाळा येतो सांगितल्याप्रमाणे, मग तुम्ही बाकीचे द्रव पदार्थ किंवा मा माठ अ, म्हणजे ठेवू शकता घरात. तसं थंड पाणी चांगलं व्यवस्थित पिलं जातं आणि थंड पाणी पिल्याचा पण फायदे वेगळे आहेत. म्हणजे माठातलं पाणी, फ्रिजमधलं नाही. आणि त्याच्यामुळे तुम्ही वाळा वगैरे घालू शकता. त्याच्यामुळे आपण असे काही छोटे-छोटे अ, उपाय केले तर आपल्याला कदाचित पाण्याचा अ, इंटेक आपला वाढतो. तर पाण्याचा बेसिकली इंटेक वाढवायचा आहे आणि जेवताना दोन्ही जेवताना तुम्ही ताक वगैरे घेऊ शकता. तर त्या छोट्या-छोट्या गोष्टी आपण आहारातनं अ, केल्या आणि थोडंसं स्पायसी फूड जे आहे, खूप मसालेदार अ, किंवा मसालेदार आमटी असते, ते थोडंसं टाळलं पाहिजे.
हं.
कारण स्पायसी जे फूड असतं खूप मसालेदार, त्यांनी अ, शरीरातली हीट वाढत असते आणि पोटात आणि आग पडते. आणि असे काही अ, कोल्ड ड्रिंक्स जसं सांगितलं की तुम्ही घरातले हे पेय ताक आहे किंवा सरबत आहे घेऊ शकतात. पण खूप जास्त शुगरी ड्रिंक्स असतात किंवा कोल्ड ड्रिंक्स असतात, अ, अल्कोहोल असतं म्हणजे दारू आहे किंवा अ, हे जे आहे सगळ्या ड्रिंक्स ह्यांनी हे डायुरेटिक असतं, ह्याच्याने आपल्याला जास्त लघवीला जायला लागतं. तर आहे ते पण पाणी शरीरातनं जातं. तर त्याच्यामुळे अ, हे थोडेसे बाकीचे जे अ, हे कोल्ड ड्रिंक्स आहे किंवा अल्कोहोल आहे, हे कंप्लीटली स्टॉप करणंच योग्य आहे किंवा ते जास्त त्याच्याकडे आपला कल नसावा. तर तुम्ही नारळ पाणी किंवा अ, रस आहे उसाचा, हे पण तुमच्या आहारात इन्क्लूड करू शकता.
म्हणजे जसं पाण्याचं प्रमाण हे पिण्यातनंही वाढवायचं आहे आणि त्याचबरोबरीने आहारातनं पण वाढवायचं आहे, ज्याच्यासाठी तुम्ही फळांचा जे सीझनल फळं आहेत, आता त्याच हिशोबाने निसर्गामध्ये फळं पण येतात.
हो. येस.
नारळ पाणी तर असतंच आजकाल बारा महिने, पण कलिंगड आणि हे तू सांगितलंस.
हं.
आणि त्याचबरोबरीने एक खूप महत्त्वाचा मुद्दा तू सांगितला, की बऱ्याच वेळा अ, जळजळतंय किंवा जेवण जात नाही कारण पाणी-पाणी होतं, आपण पाणीच पितो, एवढी भूक लागत नाही.
हं.
आणि मग त्यात जर हे मसाला अ, किंवा जास्त रोजच्या ह्याच्यातला आहारातलं सुद्धा तिखट मसाल्याचं जे प्रमाण आहे, ते थोडं ह्या सीझनमध्ये कमी ठेवायचं, म्हणजे आपोआप घशाशी येणं किंवा ॲसिडिटी हे सुद्धा प्रकार अ, होत नाहीत.
हं.
आणि त्याचबरोबरीने जसं काही छोटे उपाय आहेत नाश्त्यामध्ये, जसं आंबील आहे ते तुम्ही घेऊ शकता.
हं.
म्हणजे पातळ पदार्थ जे मुळात अ, रस अ, रस्सा भाजी आहे किंवा नाश्त्यासाठी आंबील आहे किंवा ताक घालून एखादा दुसरा अ, पीठ घालून त्याचं आंबील केलं, तरीसुद्धा चालेल.
हं. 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 हं.
जेणेकरून आहारातनं पण पाणी वाढवायचंय आणि त्याचबरोबरीने तुम्हाला अ, पाणी पण रोजच्यापेक्षा जास्त प्यायचंय.
हं, हं. हं.
आणि आता बऱ्याच वेळा अ, सर्दी होते ह्या सीझनमध्ये कारण क्लायमेट चेंज परत आहे आणि मग यावेळेस कुठेतरी कफ बाहेर न पडणे, तो अ, डोक्यात गच्च जमा होऊन राहतो.
हं. हं. हं.
त्यांनी परत डोकं दुखतं.
हं.
तर मग वाफ घेणे किंवा ज्येष्ठमध आहे, की जे तुम्हाला कफ बाहेर काढायला मदत करतं.
हं. हं. हं.
तर अशा गोष्टी पण तुम्ही त्याचबरोबरीने घेतल्या पाहिजेत.
हं.
आणि दुसरी अगदी खूप महत्त्वाची गोष्ट जी नेहाने नमूद केली, की पटकन अ, गार पाणी पिलं जातं. तर फ्रीजचं न पिता तुम्ही जे अ, माठातलं पाणी आहे, जे नैसर्गिकदृष्ट्या गार केलेलं आहे, ज्यांनी परत सर्दी किंवा ह्याचे त्रास होणार नाही, याला जास्त प्राधान्य दिलं पाहिजे.
हो. हं. हं, हं, हं.
नाहीतर परत अ, टॉन्सिल्स दुखणे किंवा सूज येणे हे परत एक कॉम्प्लिकेशन चालू होऊ होतं.
हां.
जर तुम्ही पटकन फ्रीजमधलं खूप बर्फवालं पाणी घेतलं तर. आणि मग
आणि अजून एक गोष्ट होती, की अ, म्हणजे खूप लोकांना ना पोटात असं आग होते या सीझनमध्ये, तर आपण ना त्याच्यावरती आईस्क्रीमचा मारा करत असतो, की आईस्क्रीम खाल्ल्यावर थंड वाटेल, तर ते आईस्क्रीमचं पण खूप प्रमाण वाढतं.
हो. हां.
तर ते तसं न करता तुम्ही एकतर जेवण झालं तुमचं का तेव्हा तुम्ही अ, सब्जा सीड्स आहे किंवा तुळशीच्या बिया आहेत, तुकुमराई किंवा बेझिल सीड्स म्हणतो, तुम्हाला कुठेही सुपर मार्केटमध्ये किंवा ऑनलाईन किंवा कुठल्याही ड्राय फ्रूटच्या शॉपमध्ये मिळून जाणार. तुळशीच्या बिया तुम्ही सांगू शकतात. तर ते सीड्स तुम्ही दोन्ही जेवणानंतर अ, ग्लासामध्ये एक एक चमचा घालून घेतलं तरी पण तुम्हाला ते पोटामध्ये थोडंसं थंड वाटायला मदत होईल. म्हणजे सारखं आईस्क्रीम न खाता तुम्ही हे नॅचरल उपाय करू शकता, की ज्याने नॅचरली असं पोटा पोटाला थंडावा वाटेल.
बरोबर.
आणि दुसरं एक ताक आहे, ताकाने देखील ती थंड करायची प्रोसेस ती होऊ शकते आणि मसालेदार कमी करायचे आणि सब्जा सीड्स आणि हे तर तुम्ही इन्क्लूड करूच शकता.
हो, नक्कीच. पुदिना आहे तो पण जास्त छानपैकी पचन उप अ, तुमचं चांगलं करतं आणि थंडावा बेसिकली तुम्हाला देतं किंवा वाळ्याचे स सरबत आहे किंवा खसचं सरबत आहे.
हं. पुदिना आहे. हं. हं. <unintelligible>
तर हे बेसिकली अ, ह्या सगळ्यातनं आहारातनं आणि पाण्याचं प्रमाण या दोन्हीतनं आपल्या आहारामध्ये अ, आहार असा पाहिजे, की जेणेकरून आपल्याला उन्हाळ्याचा त्रास किंवा उष्णता वाढणे किंवा पायाची जळजळ होणे, आग पडणे ह्या गोष्टी, या तक्रारी होणार नाहीत.
हो. हं.
आणि त्याचबरोबरीने अशा काही आपण lifestyle टिप्स अ, सांगूयात, की जेणेकरून बऱ्याच वेळा ही काळ काळजी घेतली जाते, पण कुठेतरी lifestyle त्या हिशोबाने आपली अ, रेख अ, आखली जात नाही.
हं.
तर आपण lifestyle ही कशी ॲडजस्ट करावी या सीझनमध्ये?
हं. तर बेसिकली एकतर उन्हाच्या वेळेत बाहेर जाणं टाळायचं आहे आपल्याला. तर जा जायचं असेल तर आपण व्यवस्थित बॉडी कव्हर होईल आपली किंवा सनस्क्रीन अप्लाय करणं. त्याच्यानंतर काहीतरी फुल कपडे घालून जाणं आणि या सीझनमध्ये थोडंसं जीन्स घालणं किंवा हेवी जे क्लोथ्स आहे आणि टाईट क्लोथ्स आहे, डार्क कलरचे क्लोथ्स आहे, हे अव्हॉइड केले पाहिजे. तुम्ही ते लाईट कलरचे क्लोथ्स आहे किंवा लूज पॅन्ट्स आपण म्हणतो तसे घालणं किंवा लूज कपडे प्रिफर करणं, पेस्टल कलर्स जे लाईट कलर्स असतात ते प्रिफर केले पाहिजे. कारण त्याच्याने आपली जी बॉडी हीट आहे ती अ, जास्त जर टाईट कपडे घातले तर जास्त बॉडी हीट निर्माण होते. तर त्यामुळे ही ह्या ही काळजी आपण घेतली पाहिजे.
निर्माण.
आणि बेसिकली तेच उन्हात जाणं डायरेक्टली टाळावं. तुमची कामं जर तशी असतील नंतर होण्यासारखी तर बेसिकली तुम्ही तेव्हा ते केलं पाहिजे किंवा ॲट लीस्ट प्रोटेक्ट केलं पाहिजे स्वतःला सनपासनं. कारण ते यूव्ही रेज अतिशय हार्मफुल असतात. म्हणजे मॅक्स खूप जास्त एक्सपोजर झालं, खूप जास्त आणि सवय नसली तर कदाचित स्किनमध्ये काही वेगळे चेंजेस होऊन म्हणजे स्किन कॅन्सरचा पण धोका असतो. म्हणजे ही खूप पुढची स्टेज झाली. पण सातत्याने तुम्हाला बाहेर पडावं लागत असेल तर ॲटलीस्ट सनस्क्रीन तरी यूज केलं पाहिजे आणि फुल क्लोथ्स घाला. बेसिकली थोडे व्हाईटच्या शेड्स वगैरे यूज केला तर मग त्यांनी नक्कीच फायदा होणार आहे. आणि कुठेही जाताना पाण्याची बॉटल कॅरी करा. अ, स्वतः कंटिन्युअस म्हणजे बाहेर गेलं का ते कम्प्लिटली ते पाणी स्टॉप होऊन जातं. कारण आपण कधी कधी कॅरी करत नाही किंवा तिथे अवेलेबल नसतं.
हो, बरोबर.
तर ते कॅरी करा किंवा फ्रुट्स कॅरी करा. जर नसेल कॅरी केलं तर मग रस्त्यात कुठेही आपल्याला नारळ पाणी हल्ली दिसतं किंवा उसाचा रस असतोच. मग कंटिन्यू तुम्ही काहीतरी असं घेत राहायचं आहे. तर ह्या basically simple simple tips follow करायच्या. त्याने नक्कीच फायदा होतो.
नक्कीच. तर अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर कमेंट बॉक्समध्ये कळवा. आम्ही नक्कीच त्या प्रश्नांचं, तुमच्या शंकांचं निरसन करू. त्याचप्रमाणे आमचे दर अ, दिवशी येणारे व्हिडिओज आणि शॉर्ट्स यामधनं सुद्धा आम्ही सोप्या-सोप्या पद्धतीने तुम्हाला आहाराविषयीची माहिती सांगत असतो. तर ते पण जरूर बघा. आणि लाईव्ह या एपिसोड्समध्ये तुम्हाला अजून कुठल्या विषयावर जाणून घ्यायला आवडेल माहिती, ते पण आम्हाला कमेंट्समधनं कळवा. आणि तुमच्या आहाराची, घरातल्या घरातल्यांच्या आहाराची नक्की काळजी घ्या. प्रत्येक जणांनी स्वतः पाणी पिताना दुसऱ्यालाही पाणी द्यायचं लक्षात ठेवा. म्हणजे जेणेकरून घरातील सगळ्यांचं अ, पाणी प्यायची एक सवय, एक हॅबिट निर्माण होईल. आणि आपल्या आहाराची काळजी घ्या. धन्यवाद.